असं ठेव, असं ठेव.
टोपी घाला दीदी त्याला.
असा फोटो काढू का तुझा? मग
हा.
हसून दे हृदय,
अरे तू टोपीमध्ये छान दिसतो खूप.
हा छान दिसतो, तसा फोटो काढतो तुझा.
हसून दाखव हृदू.
असं कर.
<laughs> मी फोटो नाही काढले, ते व्हिडिओ काढला तुझा.
उल्लू बनाया.
हे आमच्या बाबांनी बांधलेली होती रूम, इथं मंदिरासाठी राहायचे ना चातुर्मासला, तर आमच्या अण्णांनी रूम बांधलेली होती मित्रांनो.
है ना?
ते रूमच्या हाल बघा कशी मस्त आहे रे, मध्ये पण काहीच खराब नाही झालेलं, म्हणजे साफसफाई केली तर ओके,
मग यायचं काय राहील आपण दोघांनी.
खरंच भारी ना. नाही मला येणं पण राहायला.
<laughs> मी पण येते ना.
अगो तू काय, तू आली तर मग इथे येऊन काय फायदा आहे मग? हा ना ऋतू, आपण यायचं किती राहायला? नाही? अरे छान आहे इथं, मस्त आहे, बघ ना किती वारं लागतं. हम्म खूप छान आहे मधी. ही कोणाची रूम होती माहिती ऋतू तुला? अण्णा बाबाची. आपल्या अण्णांनी बांधलेली हे घर. आणि देवदेवचं मंदिर आहे ना, हे पण आपल्या अण्णांनीच बांधलेलं आहे. पैसे गोळा करून, वर्गणी करून लोकांकडनं पैसे घेतले थोडे थोडे, आणि मग हे कानिफनाथ महाराजचं मंदिर बांधलं. ओके.
ते बर म्हणतोय.
<laughs> आपण येऊ इथे एक दिवस पार्टी करायला, इथं मस्त पार्टी करू आपण संडेची. हा ट्रॅक्टर ट्रॅक्टर नाही तिकडं, ट्रॅक्टर गेले आता, संपलं आपलं वावराचं काम आता. ते वावराचं काम चालू होतं ना, ते म्हणते ते.
हो. आता नाही हृदय.